Resuming ride.
Okay.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन. आज 9 मार्च आणि कालच 8 मार्च जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून स्त्री म्हणजे वास्तव्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे पावित्र्य, स्त्री म्हणजे कर्तृत्व आणि या स्त्रीचा सन्मान म्हणजे विश्वातील सर्व घटकांचा सन्मान. या गोष्टीचा विचार करता वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया या अंतर्गत आज पलूस सायकलिस्ट क्लब आणि त्याचबरोबर शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस आणि लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने स्त्रियांच्या या सन्मानार्थ महिला सन्मान सायकल रॅली पलूस, भिलवडी, औदुंबर, पलूस अशी साधारणपणे 51 किलोमीटरची सायकल राईड करून आज आम्ही पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं उपस्थित सर्व या ठिकाणी सायकलिस्ट स्त्रियांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या प्रेमाला आणि त्याचबरोबर त्यांच्या एकूणच विश्वातील सर्व कर्तृत्वाच्या या सर्व ज्या घटना आहेत त्या घटनेला आम्ही विनम्र अभिवादन करण्याच्या प्रित्यर्थ महिला सन्मान सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे.
Resuming ride. Pausing ride.
यामध्ये सहभागी सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आणि या ठिकाणाहून सुरू झालेली सायकल रॅली परत या ठिकाणी येऊन समाप्त होईल. अशा पद्धतीचं आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आजची ही सायकल रॅली आयोजित केलेली आहे. या निमित्तानं छत्रपती शिवरायांच्या आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांच्या आणि मा जिजाऊ आणि त्याचबरोबर सावित्रीबाई फुले यांच्या कार्यास विनम्र अभिवादन करून या सायकल रॅलीस आम्ही सुरुवात करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ,
जय. जय. जय शिवा.
सावित्रीबाईंचाही या ठिकाणी विनम्र अभिवादन करून या सायकल रॅलीस आम्ही सुरुवात करतो. धन्यवाद, नमस्कार.
कुठं आहे? अर्जंट यायचं, कुत्रे तडफडायला लागले, लॅब आहे. बर.
शेजारला होत पाणी पण ते शेजारी पाणी पण नाही.
Pausing ride.
होय, लिया बाय.
चला.
चला.